घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
मी तुम्हाला ज्यावेळेस 15 दिवसापासून मी अहोरात्र जो प्रचार करतोय, फक्त आणि फक्त माझ्या मतदार बंधू, माता भगिनी मला जो इतका सहकारी, इतका जो चांगला प्रतिसाद दिला, ज्या ज्या वेळेस मी जाईल ते मला ओवाळणीपासून, मला शुभ आशीर्वादपासून जो मला प्रतिसाद दिला, त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद होतं की भाऊ तू थांबलास, आम्हाला खूप आनंद झाला, तुला आम्ही विधानसभेत पाठवणार, अशा ज्या माता भगिनींचा जो आशीर्वाद होता, असं कुठला धर्म, कुठला असा प्रांत नव्हता. ज्या ज्या ठिकाणी गेलो मी, दर्गा असो, मस्जिद असो, गुरुद्वारा असो, तमिळचं मल्याळी मंदिर असो किंवा बौद्ध आमचं बौद्ध मंदिर असो द्या, कुठल्याही विहार असो, चर्च असो, चर्चमध्ये तर असे असे प्रतिसाद होते की मला की न बोलण्यासारखे इतके सुंदर सुंदर आशीर्वाद दिले. त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. इनमिन मला ज्या स्वराज्य पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष संभाजीराजे यांनी मला जो मला साथ दिली, त्यांनी मला सुरुवातीला युवराजांची मला फॉर्म भरण्यासाठी युवराजांची मला रॅलीला युवराज स्वतः सक्षम राहून उभे राहून रॅली पूर्ण करून 3 तास देऊन मला शुभ आशीर्वाद दिला. त्यानंतर माझ्या प्रचाराचा नारळ फोडायला स्वतः संभाजीराजे माझ्यासोबत आले आणि माझ्या प्रचाराचा नारळ फोडून माझ्या सर्व झोपडपट्टीवासियांना हात जोडून नम्र विनंती केली की सामान्य घरचा तुम्हाला हा कार्यकर्ता दिला आहे, याला तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. अशा माझ्या संभाजी राजांचा आणि माझ्या युवराजांचा मी खूप खूप शतशः आभार आहे. आणि मला एवढ्या मोठ्या 8,000 लोकांच्या जाहीर सभेसाठी त्यांनी स्वतः 2 तासाची हजेरी देऊन मला शुभ आशीर्वाद देऊन माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या ज्या स्वराज्य पक्षाच्या 40 उमेदवार थांबले त्या सर्वांसाठी आशीर्वाद दिला. माझ्या पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघांसाठी डायरेक्ट त्यांनी त्यांचं जाहीरनामा घोषित केली. त्या जाहीरनामामध्ये तुम्ही पाहिलं असेल, झोपडपट्टीला आहे त्या ठिकाणी 500 स्क्वेअर फूटचं घर, त्या एरियामधील LKG नर्सरीपासून ते PGपर्यंतची विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण मिळण्यासाठी मोहल्ला हॉस्पिटल मोफत, जी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये मोहल्ला हॉस्पिटल, प्रत्येक झोपडपट्टीतील वीज बिल माफ झाली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी पूर्ण वीज बिल मोफत शेतकऱ्यांना वीज मिळाली पाहिजे, असे मोठमोठे हिंदू मिलचा प्रश्न मार्गी लगेच लागला पाहिजे, शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे मुंबईचं अरबी समुद्रातनं ताबडतोब लवकरात लवकर करण्यात येईल, असंच असे एवढे जे काही संभाजीराजेंनी मला आशीर्वाद दिले आणि मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून येण्यासाठी तुम्ही माई जनता 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून जो तुम्ही दणादण दणादण माझ्यासाठी पेनाचं नीप पेनाचं नीप दाबून दाबून जो मला मतामध्ये मताधिक्य वाढवून मला कमीत कमी 80,000च्या लीडनी तुम्ही मला विधानसभेत पाठवाल अशी अपेक्षा करतो. आणि सर्वांना सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
स्वराज्य पक्षाचा,
स्वराज्य पक्षाचा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.